पंढरपूरची वारी पूर्ण महाराष्ट्रातील हिंदू संस्कृतीतील प्रत्येकाकरता एक अभिकरता, जसे मुसलमान समाजात म्हणतात ना की मक्का मस्जिदात एकदा करावं, तसं महाराष्ट्रात जन्मा विठोबाची वारी करायला.
जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज अशा व्यक्तीसोबत या ठिकाणी संवाद करणार आहोत की आज जे महाराष्ट्राच्या यात्रेमध्ये जो आनंद आणि जे प्रवासी या ठिकाणी एस टी बसच्या माध्यमातून येत आहेत, त्या रथाचे चालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद करणार आहोत की कशा पद्धतीनं या ठिकाणी पंढरपूरला ते वारकरी नेत आहेत. अनेक वर्षापासूनची त्यांची वारी आहे. आपल्यासोबत चालक आहेत. साहेब, आपलं नाव?
मी भारत दत्तात्रय आडे, चिखली आगार बुलढाणा विभागातील चालक या पदावर कार्यरत असून माझे वडीलही एस टीमध्ये चालक याच पदावर होते.
अच्छा,
पंढरपूरची वारी पूर्ण महाराष्ट्रातील हिंदू संस्कृतीतील प्रत्येकाकरता एक अभिमानाची असते. जसं मुसलमान समाजात म्हणतात ना की मक्का मस्जिदात एकदा करावं, तसं महाराष्ट्रात जन्मात आल्यानंतर एकदा गुरुची विठोबाची वारी करायलाच हवी, कारण की ती केली नाही तर तुमच्या जीवनात सार्थक काहीच नाही. मी आज या ठिकाणी एस टीतील प्रवासी घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी जात असतो. मी पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी जात आहे.
बरं, किती वर्षापासून सर्व्हिस करताय आपण?
मी पंधरा वर्षापासून
पंधरा वर्षापासून अखंड वारी आहे आपली.
बिलकुल.
बरं, काय सांगणार या प्रवासी या ठिकाणी किती बसलेले आहेत आज?
आज बसची क्षमता ही सत्तेचाळीस ते पन्नास पर्यंत असते. बसमध्ये पंचेचाळीस प्रवासी आहे आणि खूप चांगलं वाटतं या लोकांना नेल्यानंतर, कारण की मी एकटा दर्शन नाही घेत. हे जरी प्रवासी त्या ठिकाणी दर्शन घ्यायला गेले पांडुरंगाचं तर माझंही दर्शन झाल्यासारखं मला वाटतं.
ओके, बरं सर, इथे आपण प्रवास या ठिकाणी करताना अनेक अनुभव आपल्याला येत असतील. एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार की पंढरपूरला जात असताना?
पंढरपूरला जात असताना सर्वात पहिलं भीती कोणत्याच प्रकारची नसते, कारण की तो पांडुरंग त्या ठिकाणी वाट पाहत असतो, कमरेवर हात. त्याच्यामुळं निसंकोच असतं. आणि एक सर्वात महत्वाची, या ठिकाणी जेही येतं वारकरी जात असतात आषाढी कार्तिकीला, त्याच्यातलं वाद होत नाही, भांडणं होत नाही. प्रत्येक जण हा घरून डब्बा घेऊन आला, जेवण करायला एकमेकाला वाढतात. ज्या ठिकाणी आम्ही बस थांबवतो त्या ठिकाणी प्रत्येक जण एकमेकाला समंजसपणाने या माझ्या याच्यातलं हे घ्या त्या घ्या.
गोपाळकाला.
हा गोपाल कालाच
आपल्यासोबत वाहक सुद्धा या ठिकाणी आहेत, चालकांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. सर, आपलं नाव?
मी सुरेश सपकाळ, चालकम राहणार गोद्री, चालकम.
अच्छा, बरं, राहणार बरं. काय वाटतंय तुम्हाला आज इथे ही तुम्ही गाडी या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी घेऊन जात आहे?
एक दरवर्षी आता आम्ही नोकरी लागल्यापासून कोरोनाचे दोन वर्ष जर सोडले तर आम्ही अखंड वारी दरवर्षी जातो आणि एक त्याचा आनंद वेगळाच वाटतो वारकरी नेण्याचा. आणि
बरं, पंढरपूरचं चिखली ते पंढरपूर काय तिकीट आहे? फुल
फुल तिकीट पाचशे पंच्याऐंशी रुपये आहे, हाफ तिकीट महिलासाठी दोनशे नव्वद रुपये आणि अमृतसाठी पूर्णपणे शंभर टक्के मोफत आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, काय आनंद काय होतोय तुम्हाला की बा आज आपण या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात आहे?
आनंद हेच भाविक भक्ताला नेण्यात, म्हणजे जी जनतेची जे आपल्यामुळे जर पन्नास जणांचं दर्शन होत असेल किंवा आपल्याला एक म्हणजे हे भक्त नेण्यात अलगच आनंद असतो.
अच्छा, बरं, आपल्या आगारातून गाड्या किती लागतात?
आमच्या आगारातून तशा सत्तावीस ते तीस गाड्या जाणार आहे. आता काल गेल्या, काही परवा गेल्या, आता आज जवळपास चौदा पंधरा गाड्या गेल्या, त्यानंतर उद्याही दहा पंधरा गाड्या येतील. म्हणजे एकंदरीत आमच्या सत्तावीस ते तीस गाड्या पंढरपुरात चिखली आगाराच्या असतील.
अच्छा मित्रांनो, आज आपण या पंढरपूर चिखली ते पंढरपूर ही जी गाडी आहे ती गाडी या ठिकाणी जाणार आहे आणि त्या गाडीचा आनंद आम्ही तुमच्या आपल्या दर्शकांपर्यंत या ठिकाणी पोहोचवणार आहोत. हे सर्व क्षणचित्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.